तर नाशकात छाननीत मतमोजणीच्या मतपत्रिकांमध्ये 3 मतपत्रिका अधिक निघालेल्या आहेत. 22 क्रमांकांच्या टेबलवर नोंदीपेक्षा 3 मतपत्रिका अधिकच्या निघाल्या. 3 मतपत्रिका जास्तीच्या आढळून आल्यानं मतमोजणी केंद्रावर गोंधळ निर्माण झाला. ठाकरेंच्या शिवसेनेकडून आक्षेप घेण्यात आला. पुन्हा मतपत्रिका मोजण्यास सुरुवात झाली आहे. तर 59,368 पैकी 64,846 मतदान झाले होते. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. प्रांजल, काय माहिती आहे? नाशकात छाननीत मतमोजणीच्या मतपत्रिकांमध्ये 3 मतपत्रिका अधिक निघाल्याची माहिती मिळालेली आहे. काय अधिकची माहिती आहे?
किरण, आपण जर बघितलं तर सकाळी 8 वाजेपासून या मतमोजणीच्या संपूर्ण प्रक्रियेला सुरुवात झालेली होती. यासोबतच आपण जर बघितलं तर सकाळपासून छाननीला खरं तर सुरुवाती झाली होती. आता मध्ये 50-50चे गट्टे हे तयार केले जात आहेत आणि त्यामध्ये खरं तर सरमिसळ ही केली जाते आणि यातच 22 क्रमांकाचं जे बूथ होतं तिथे जवळपास 3 मतपत्रिका ज्या आहेत त्या अधिकच्या मिळून आल्याने कुठेतरी ठाकरे गटाने यावरती आक्षेप नोंदवल्याचं बघायला मिळतं. त्यामुळे कुठेतरी गोंधळ झाल्याचं देखील चित्र जे आहे ते मतमोजणी केंद्रामध्ये बघायला मिळत आहे. जिल्हा प्रमुख आहेत ठाकरे गटाचे सुधाकर बडवे, त्यांच्यासोबत. भाऊ, नक्की काय झालंय?
चोपडा तालुक्यातील 22 क्रमांकाचं बूथ आहे. त्यामध्ये 976 मतदान एकूण आहे आणि 935 मतदान झालेलं मतदान होतं. त्यामध्ये 938 मतपत्रिका निघाल्यात. 3 मतपत्रिका जास्त निघाल्यामुळे संशयाची सुई निश्चितपणाने त्या चोपडा तालुक्यातील निवडणूक अधिकाऱ्यावर आहे. त्यामध्ये गेडाम साहेब माहिती घेत आहेत आणि ते मतपत्रिका ज्या 3 निघाल्यात त्या बाजूला ठेवलेल्या आहेत आणि पुढची प्रक्रिया चालू केलेली आहे.
बरं, तुमचा काय आक्षेप आहे, आता काय मागणी?
निश्चितपणाने यामुळे संशयाची सुई प्रशासनाकडे ओढते आहे आणि निवडणूक निर्णय अधिकारी जो असेल चोपड्याचा त्यांनी ते निर्णय घेतला पाहिजे. तो कशामुळे त्यांनी उत्तर दिले पाहिजे, 3 मतपत्रिका कशा पद्धतीने जास्त आल्या, कारण हे सेन्सिटिव्ह निवडणूक आहे आणि अशा पद्धतीने 3 मतपत्रिका जास्त निघणं त्या ठिकाणी BLO असेल, निवडणूक प्रतिनिधी असेल, निवडणूक आयोगाचे अधिकारी असतील, त्यांनी स्वाक्षरी करून पेटी सील केलेली असताना 3 मतपत्रिका कशा जास्त निघाल्या ते निश्चितपणाने सुई निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर आहे.
आपण बघत आहोत खरं तर आता ठाकरे गटाने यावरती आक्षेप नोंदवलेला आहे. कुठेतरी निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण गेडाम यांनी खरं तर याबाबतची सर्व चौकशी करावी असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आपण जर बघितलं किरण, तर ही निवडणूक जी आहे ती अगदी पहिल्या म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवसापासूनच चर्चेत ही आलेली होती. कारण प्रचंड गोंधळ असेल, राडा असेल, पैसे वाटप असेल असे आरोप हे बघायला मिळाले होते. 21 उमेदवार जरी रिंगणात असेल तरी मात्र मुख्य चौरंगी लढत यामध्ये होते. यामध्ये शिंदेच्या शिवसेनेचे किशोर दराडे, महाविकास आघाडीचे संदीप गुळवे, अजित पवार गटाचे महेंद्र भावसार आणि अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे अशी चौरंगी लढत ही होती आहे. आणि त्यातच आता अशा प्रकारे खरं तर आक्षेप देखील घेण्यात आल्यामुळे कुठेतरी आजच्या मतमोजणी या प्रक्रियेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कदाचित आज रात्रीपर्यंत उशीर निकाल हाती येण्यामध्ये आज रात्र देखील होऊ शकते, कारण ते संपूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर कदाचित 1 ते 1.5 वाजेनंतर प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होणार आहेत आणि त्यानंतर खरं चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे. किरण,
अगदीच प्रांजल, सध्या त्या ठिकाणी मतमोजणी सुरू आहे की मतमोजणी सध्या थांबवण्यात आलेली आहे?
मतमोजणी सुरू आहे. म्हणजे जसं आपल्या आता ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं तसं त्याच्या 3 अधिकच्या मतपत्रिका सापडलेल्या होत्या, त्या सध्या बाजूला ठेवण्यात आलेल्या आहेत आणि बाकी जी संपूर्ण प्रक्रिया आहे ती सुरू आहे. सध्या सरमिसळ ही केली जाते, 50-50 गठ्ठे हे 50-50 गठ्ठे तयार केले जात आहेत. त्यानंतर बाद मतं जे आहेत ते ठरवली जातील आणि एकूण जेवढं काही मतदान झालं आहे त्यामध्ये विजयाचा कोठा जो आहे तो निश्चित केला जाईल आणि त्यानंतर खरं तर प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात आहे. सध्या मतमोजणी ही सुरू आहे, मात्र कुठेतरी म्हणजे 3 मतपत्रिका मिळून आल्यामुळे गोंधळ जो आहे तो झाल्याचं सध्या दिसून येत आहे.
धन्यवाद प्रांजल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर Nashik शिक्षकच्या मतमोजणी केंद्रावर गोंधळ झाल्याचं समोर आलेलं आहे. तर छाननीमध्ये 3 मतपत्रिका अधिकच्या सापडल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. ठाकरे गटाकडून यावेळी या घोळ झाल्यानंतर आक्षेप घेण्यात आलेला आहे. तर पुन्हा मतमोजणीला सुरुवात करण्यात आल्याची माहिती मिळालेली आहे. Nashik शिक्षकच्या मतमोजणी केंद्रावर हा गोंधळ झालेला आहे. तर या गोंधळानंतर ठाकरे गटाने या घटनेवर आक्षेप नोंदवलेला आहे. पुन्हा मतपत्रिका मोजण्यास सुरुवात करण्यात आल्याची माहिती आहे. मतपत्रिकांमध्ये 3 मतपत्रिका अधिक निघालेल्या आहेत. तर 22 क्रमांकाच्या टेबलवर नोंदणीपेक्षा 3 मतपत्रिका अधिकच्या निघालेल्या आहेत. तर 3 मतपत्रिका जास्तीच्या आढळून आल्यानं मतमोजणी केंद्रावर गोंधळ निर्माण झाला. यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेकडून आक्षेप नोंदवण्यात आला. पुन्हा मतपत्रिका मोजण्यास सुरुवात झालेली आहे. तर 69,368 पैकी 64,846 मतदान झालं होतं.